आपल्या भारतामध्ये प्रत्येक धर्माचे, प्रांताचे वेगवेगळे कायदे आहेत, चालीरीती आहेत, त्याप्रमाणे सगळी धार्मिक संकल्पना आहे. मुस्लिमांसाठी वेगळे कायदे, शर्यत कायदा आहे आणि हिंदूंसाठी हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्न प्रमाणे आहे आणि त्याचे खटले वेगळे प्रकारे चालतात. प्रत्येकाला आपला आपल्या कायद्याचा आधार घेता येतो. या मुस्लिमांमध्ये एक खटला खूप गाजलेला होता मुस्लिम धर्मामध्ये, शायरा बानो खो शायरा बानो खटला. या खटल्यामध्ये काय होतं हे प्रकरण, अनेक जण या खटल्याचा उल्लेख करतात, पण काय होतं हा खटला? तर शायरा बानो हिचा विवाह मोहम्मद खान याच्याबरोबर इंदोर येथे ती राहणारी होती शायरा बानो. विवाह संबंधातून त्याला पाच मुलं झाले होते. अनेक वर्ष दोघं बरोबर राहिले. दोघांमध्ये वाद व्हायला लागले, वादाचा एकदम टोकाला गेले वाद. मग शेवटी दोघं वेगळे पण राहायला लागले. मीनवाईल त्याचा जो नवरा होता शाय सायरा बानोचा मोहम्मद खान, यांनी तिला तलाक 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 असं तीन तलाक देऊन टाकले. तीन तलाक दिले आणि त्यांनी लेखित तिला चिठ्ठी पण लिहून टाकली की तलाक घेतलेले आहे. मुस्लिम धर्मांमध्ये ते पूर्वी अलाउड होतं, तशी पद्धत होती, तसं होत होतं. पण हा सायरा बानोचा खटला उच्च न्यायालयापासून सुप्रीम कोर्टापर्यंत गेला. सर्वोच्च न्यायालयामध्ये हा खटला गेल्यानंतर मुस्लिम धर्मीयांचा जे शर्यत कायदा तो चॅलेंज झाला. त्याच्यामुळे अनेक मुस्लिम धर्मीयांनी, धर्मगुरूंनी त्यांचे मत मांडले, वकिलांनी पण त्यांची म्हणणं मांडलं या खटल्यामध्ये. या खटल्यामध्ये तिचे जे वकील होते बालाजी श्रीनिवासन, हे शायरा बानोचे वकील होते, त्यांनी त्यांची भूमिका मांडली. मुस्लिम धर्मामध्ये तीन तलाकाचं उल्लंघन करणं हा दंडनीय गुन्हा मानला जात होता मुस्लिम धर्मामध्ये, पण त्याला हे चॅलेंज झालं. मुस्लिमांचा जो अधिनियम होता याच्यामध्ये उल्लेख झाला. अनेक विरोध असताना पाच न्यायमूर्तीच्या खंडपीठाने या सायरा बानोच्या बाजूने निर्णय दिला आणि तीन तलाक हे रद्द ठरवलं, ते बेकायदेशीर ठरवलं. हा निर्णय संपूर्ण भारतामध्ये खळबळ माजवणारा होता. खरं तर या निर्णयाने मुस्लिम महिलांना खूप न्याय दिला होता, त्यांना न्यायाचे दरवाजे उघडे केलेली होती. यापुढे तीन तलाक होणार नाही, म्हणजे पतीला मन मानेल तसा तो तलाक देऊन मोकळं होणार नाही, तर त्यांना कायद्याप्रमाणे कोर्टात यावं लागेल, शर्यतला चॅलेंज व्हायचं. मुस्लिम धर्मगुरूंनी प्रचंड या निर्णयाला विरोध केला सुप्रीम कोर्टाच्या, पण अजूनही तो निर्णय बदललेला नाही. अजूनही मुस्लिम धर्मामध्ये या शायरा बानोच्या खटल्यामुळे तीन तलाकची पद्धत बंद झालेली आहे आणि फक्त काजीकडे जाऊन काही प्रकारे तलाक नोंदवला जातो आहे, पण तोही कितपत योग्य आहे ते न्यायालय ठरवतं. त्याच्यामुळे खूप महत्त्वपूर्ण निर्णय आहे. मुस्लिम महिलांना न्याय देणार आहे, त्यांना अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद मिळाली आहे, मुस्लिम महिलांना यामुळे हिंमत मिळालेली आहे, असा हा खटला आहे. धन्यवाद. पण मुस्लिम धर्मियातील महिलांना जी वागणूक दिली जाते त्यांच्या धर्मामध्ये शर्यतप्रमाणे, याविषयी आपण आज बोलणार आहोत. मुस्लिम धर्मियांना अनेक मंदिरात जायला, त्यांच्या मशिदीमध्ये जायला परवानगी नव्हती. जसं हिंदूंसाठी शनी शिंगणापूरचं एक स्थळ आहे नगर जिल्ह्यामध्ये, तिथे चौथऱ्यावर महिलांना जाऊ दिलं जात नव्हतं. मग त्याच्याविरुद्ध अनेक महिलांनी आंदोलन केले, अनेक महिलांना कळत त्या चौथऱ्यावर निघून गेल्या शनी शिंगणापूरकडे आणि मग आता तो कायदा झाला एक प्रकारे, सगळ्यांना न्याय न्याय मान्यता मिळाली. असंच मुस्लिमांमध्ये शबरीमाला पण विषय होतं, तिथे जायला परवानगी नव्हती महिलांना, नंतर त्याच्यात पण बदल झाले, जायला मिळाले. भारतामध्ये गाजलेलं मुस्लिमांचं जे धार्मिक स्थळ आहे मुंबईला हाजी अली दर्गा, समुद्राच्या किनारी तो हाजी अली दर्गा दर्गा आहे. समुद्रापासून एक अर्धा किलोमीटर अंतरावर जावं लागतं. या दर्ग्यामध्ये महिलांना जायला परमिशन नव्हती, मुस्लिम महिलांना, त्यांना दर्शन घ्यायला दर्ग्यात जाता येत नव्हतं. याच्याविषयी मुस्लिम महिलांनी अनेक वेळा प्रयत्न केले की त्यांना दर्ग्यात प्रवेश मिळावा, त्यासाठी त्यांनी आंदोलन केलं मुस्लिम महिलांनी. आणि त्यानंतर हा जो प्रकार आहे मुस्लिम महिलांना त्या हाजी अली दर्ग्यामध्ये प्रवेश मिळावा यासाठी मुंबई उच्च न्यायालयात एक पिटिशन दाखल करण्यात आलं दोन हजार सोळा साली आणि त्या पिटिशनमध्ये दोन्ही बाजू ऐकून घेण्यात आल्या. धर्मामध्ये स्त्री आणि पुरुष असा काही भेदभाव नसतो. अमुक मंदिरात महिलांना जायला नको, अमुक मशिदीत महिलांना जायला नको, हे योग्य नाही असं उच्च न्यायालयाचं मत पडलं मुंबई उच्च न्यायालयाचं. आणि दोन हजार सोळा साली मुंबई उच्च न्यायालयाने खूप महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. या निर्णयामुळे महिलांना, मुस्लिम महिलांना हाजी अली दर्ग्यात प्रवेश मिळाला. जसं मराठी मुस्लिम धर्म जन हिंदू धर्मीयांना शनी शिंगणापूरच्या चौथऱ्यावर जायला परमिशन मिळाली, परवानगी मिळाली, जायला लागला. एका महिलांनी धाडस केलं आणि हे प्रकरण पुढे आलं. तसंच मुस्लिमांना हाजी अली दर्ग्यात महिलांना जायला परवानगी नव्हती, त्या जायला लागल्या आणि आपल्या धार्मिक रूढी परंपरा बदलून पुरुष आणि महिला हा समानतेचा काळ पुढे आला. धन्यवाद.
Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.